महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मुंबई शिवडी क्रॉसरोड येथे धूमधडाक्यात होलिका उत्सव साजरा. शिवडी क्रॉसरोड येथे शिवशाही प्रतिष्ठानच्या कार्यालयासमोरील पटांगणात तरुण मित्र मंडळाने आयोजित केलेल्या सार्वजनिक होलिकोत्सवात नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. होळीच्या पवित्र अग्नीत जीवनातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य, आळस आणि दुष्ट प्रवृत्तीचे दहन करत सगळ्यांनी एकत्र येऊन आनंद साजरा केला. होलिका दहनानंतर धुलिवंदनाच्या निमित्ताने नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि रंगाची उधळण करत सणाचा आनंद द्विगुणित केला आणि या उत्सवात परिसरातील रहिवाशांचा फार मोठा प्रतिसाद दिसून आला. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली ती नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक आणि शिवशाही प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश गणपत काळे यांची. त्यांच्यासोबत तरुण मित्र मंडळाचे प्रमुख पदाधिकारी दिनेश जाधव, देवदास दिवेकर, अमोल यादव, श्रेयस दिवेकर, हर्षल चव्हाण आणि ग्राहक संरक्षण कक्षाचे पदाधिकारी आकाश भिसे, इम्तियाज खान, सादिक तांडेल आणि राजरोशन मालविया यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. सगळ्यांनी एकत्रितपणे होळीच्या माध्यमातून जीवनातील अडचणींना दूर करण्याचा संदेश दिला आणि सामाजिक एकोप्याचा महत्त्वाचा संदेश दिला. मुंबई शिवडी प्रतिनिधी दौलत सरवणकर, कॅमेरामॅन गणेश दळवी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.